सटाणा शहरातील घरफोडी करणाऱ्या अट्टल चार गुन्हेगारांना अटक, स्थानिक गुन्हे शाखेची उत्कृष्ट कामगिरी. सटाणा शहरातील शाहूनगर येथे एका घरफोडीच्या गुन्ह्यात एक लाख नव्याण्णव हजार रुपये लंपास केल्याची घटना घडली होती. पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू करत गुन्हेगारांचा माग काढलाय. स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक तपास व गुप्त माहिती सखोल चौकशीच्या आधारे चार संशयित आरोपींना अटक केली आहे. संजीव कुमार गायकवाड वय चाळीस वर्ष, राहणार धरणगाव भडगाव. राजू लक्ष्मण शिंदे वय पन्नास वर्ष, राहणार केशवनगर भडगाव. सुलतान जगन्नाथ जाधव वय पंचेचाळीस वर्ष, राहणार खेड चाळीसगाव. सागर सुरेश शिंदे वय वीस वर्ष, राहणार तुळजापूर नगर मंगळगाव. तपासादरम्यान आरोपींवर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे स्पष्ट झाले आहे. संजीव कुमार गायकवाडवर अठरा गुन्हे दाखल आहेत. राजू लक्ष्मण शिंदेवर बारा गुन्ह्यांची नोंद आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली. या कारवाईने सटाणा शहरातील घरफोडी व चोरीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता असून आरोपींची चौकशी सुरू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांनी मालाविरुद्ध गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, विनोद टिळे, हेमंत गरुड, बापूसाहेब पारखे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम तसेच अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, कुणाल वैष्णव, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनवणे यांच्या पथकाने वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. आरोपींकडून इतरही गुन्हे उघड होण्याची शक्यता असल्यामुळे माननीय न्यायालयाने सर्व आरोपितास चार दिवस पोलीस रिमांड दिलेले आहे. पुढील तपास सटाणा पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.